मंडळी, सध्या अनेक जण तणावानं त्रस्त आहेत. हा तणाव मग कोणालाच चुकलेला नाहीये. या तणावानं अनेकांचे बळी सुद्धा घेतले आहेत. सध्या अशाच पद्धतीनं एका प्रामाणिक पोलीस अधिकाऱ्याचा बळी या तणावानं घेतलेला आहे. IPS अधिकारी असणारे Y Puran Kumar यांनी काल सकाळी आपली जीवनयात्रा संपवली आहे. ते हरियाणा कॅडरमधील 2001 बॅचचे IPS अधिकारी होते. कठोर, निडर आणि प्रामाणिक अधिकारी अशी त्यांची ओळख होती. चंदीगडमधील सेक्टर 11 येथील त्यांच्या सरकारी निवासातून 7 ऑक्टोबरच्या सकाळी गोळीबाराचा आवाज आला. चंदीगडच्या वरिष्ठ पोलीस अधीक्षक कंवरदीप कौर यांनी या घटनेची माहिती देताना सांगितलं की दुपारी 1:30च्या सुमारास पूरण कुमार यांनी घराच्या साऊंडप्रूफ बेसमेंटमध्ये स्वतःवर गोळी झाडली. त्यांनी स्वतःकडे असणाऱ्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरद्वारे डोक्यात गोळी झाडून आयुष्य संपवलं. तसेच या घटनेपूर्वी त्यांनी त्यांच्या सर्व सुरक्षा रक्षकांना घराबाहेर जाण्याचे आदेश दिले होते. दुपारी 1च्या सुमारास पूरण कुमार यांनी त्यांच्या PSO कडून सर्व्हिस रिव्हॉल्व्हर घेतली आणि त्याला काहीतरी काम आहे असं सांगितलं. सुरक्षा रक्षक व कर्मचारी बाहेर गेल्यानंतर ते तळघरात गेले आणि तिथल्या खुर्चीत बसून त्यांनी डोक्यात गोळी झाडली. घटनेनंतर लगेचच IG Pushpendra Singh, SP Kaur आणि SP city Priyanka घटनास्थळी पोहोचले. फॉरेन्सिक टीमने घटनास्थळावरून पुरावे गोळा केले आणि संपूर्ण तपास प्रक्रियेचं व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा करण्यात आलं. पोलिसांनी घटनास्थळावरून एक रिव्हॉल्व्हर, मृत्यूपत्र आणि 9 पानांची अंतिम चिठ्ठी जप्त केली आहे. घराचा बेसमेंट साऊंड प्रूफ असल्यानं गोळीचा आवाज कोणाला ऐकायला आला नाही. त्यांची धाकटी मुलगी जी घरी होती, दुपारी 2 वाजताच्या सुमारास ती बेसमेंटमध्ये गेली आणि तेव्हा तिचे वडील तिला रक्ताच्या थरोळ्यात सोफ्यावर पडलेले आढळले. तिने ताबडतोब सुरक्षा कर्मचाऱ्यांना याची माहिती दिली. त्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले. घटना घडली त्यावेळी त्यांची पत्नी IAS अधिकारी अमनीत कौर या मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांच्यासोबत जपान दौऱ्यावर होत्या. घटनेनंतर चंदीगडचे IG व वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि तपास सुरू करण्यात आला. पण मंडळी, पूरण कुमार आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये दीर्घकाळ तणावाचं वातावरण होतं असं बोललं जातंय. अनेकदा त्यांनी स्वतःला सिस्टीमचा बळी असं देखील म्हटलं होतं, कारण पूरण कुमार हे प्रशासनातील भेदभाव, मनमानी आणि बेकायदेशीर आदेशांविरोधात खुलेपणाने बोलणारे अधिकारी म्हणून त्यांना ओळखलं जात होतं. जुलै 2020 मध्ये त्यांनी तत्कालीन DGP Manoj Yadav यांच्यावर आरोप केला होता की जातीय भेदभाव आणि वैयक्तिक रागामुळे त्यांनी मला लक्ष्य केलंय. त्यांची वारंवार कॅडर बाहेर मतानुरूप बदली देखील त्यांच्याकडून केली जात असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. याशिवाय त्यांनी गृह विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव राजीव अरोरा यांच्यावरही पक्षपाती चौकशी अहवाल तयार केल्याचा आरोप केला आणि स्वतंत्र अधिकाऱ्यांकडून चौकशी व्हावी अशी मागणी उच्च न्यायालयात केली. हरियाणा सरकारनं वित्त विभागाची परवानगी न घेता पोलीस विभागात नवीन पदनिर्मिती केली होती. या निर्णयालाही त्यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. एका अधिकाऱ्याला 2 सरकारी निवास देणं सुद्धा नियमबाह्य असल्याचं त्यांनी निदर्शनास आणलं होतं. याशिवाय मंडळी, पूरण कुमार यांनी वारंवार सांगितलं होतं की त्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून त्रास दिला जात आहे आणि त्यांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष केलं जात आहे.
त्यांना कट रचल्याची भीती वाटत होती आणि स्वतःच्या सुरक्षेबाबत त्यांना चिंता देखील होती. शिवाय हरियाणाचे DGP यांना त्यांच्या सुरक्षेचा पुनर्विचार करण्याचे आदेशही देण्यात आले होते. या सर्वांमुळे ते मानसिकदृष्ट्या तणावाखाली असल्याचं स्पष्ट होतं. विशेष म्हणजे पूरण कुमार यांनी मृत्यूपूर्वी 9 पानी आपली एक नोट लिहिलेली होती. त्यात काही विद्यमान आणि सेवानिवृत्त IPS अधिकाऱ्यांच्या नावाचा उल्लेख आहे. ही नोट फॉरेन्सिक तपासानंतर सार्वजनिक केली जाईल असं पोलीस अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. मंडळी, Y Puran Kumar यांच्या पत्नी सुद्धा एक IAS अधिकारी आहेत. अमृत पी कुमार असं त्यांचं नाव असून त्या 2001 सालच्या हरियाणा केडरच्या IAS अधिकारी आहेत. घटना घडली तेव्हा त्या मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांच्याबरोबर जपान दौऱ्यावर गेल्या होत्या. सैनी यांच्याबरोबर वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांचं एक शिष्टमंडळ जपान दौऱ्यावर गेलं असून पूरण यांच्या पत्नी ह्या शिष्टमंडळातील सदस्य आहेत. कुमार हे हरियाणा केडरमधील वरिष्ठ IPS अधिकारी होते. त्यांनी सुद्धा त्यांच्या कारकिर्दीत अनेक महत्वाची पदं भूषवलेली होती. म्हणजे मूळचे आंध्र प्रदेशातील आणि अनुसूचित जाती समुदायाचे असलेले पूरण कुमार यांनी BE computer science ही पदवी घेतलेली होती आणि ते IIM अहमदाबादचे पदवीधर देखील होते. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी स्वतःच्या विभागाविरुद्ध अनेक कायदेशीर लढाया लढल्या. अलीकडेच त्यांची रोहतक रेंजच्या IG मधून सुनरिया रोहतक येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रात बदली झाली. पूरण कुमार आणि त्यांच्या पत्नी यांना 2 मुली आहेत. मोठी मुलगी परदेशात शिक्षण घेत आहे, तर धाकटी मुलगी तिच्या कुटुंबासह चंदीगडमध्ये राहते. Y Puran Kumar हे 2001च्या बॅचचे हरियाणा केडरचे IPS अधिकारी होते. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक महत्त्वाच्या पदांवर काम केलं. त्यांनी IGP Rohtak range, IGP कायदा आणि सुव्यवस्था, IG दूरसंचार आणि अलीकडेच IG police प्रशिक्षण केंद्र सुनारिया रोहतक म्हणून काम पाहिलं. मगाशी सांगितल्याप्रमाणे 2025 मध्ये सरकारने त्यांची बदली रोहतक रेंजमधून PTC म्हणजेच पोलीस ट्रेनिंग सेंटर सुनारिया इथं केलेली होती. ही त्यांची शेवटची पोस्टिंग होती, पण आता महासंचालकपदी असणाऱ्या व्यक्तीनेच स्वतःला संपवल्यानं पोलीस दलात सध्या खळबळ उडाली आहे. Y Puran Kumar यांच्या मृत्यूनंतर आता चंदीगड पोलिसांनी या घटनेच्या तपासाला सुरुवात केली आहे. त्यांच्या पत्नी IAS अधिकारी अमनीत कौर परतल्यानंतर त्यांचा जबाब नोंदवण्यात येईल, पण सध्या त्यांच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टची वाट पाहण्यात येत आहे. हरियाणा सरकारने ही दुर्दैवी घटना असल्याचं म्हटलंय, परंतु Y Puran Kumar हे प्रशासकीय दबावाला बळी पडले का असा प्रश्न आता पोलीस विभागातून उपस्थित करण्यात येतो आहे. कारण इंडिया टुडेच्या वृत्तानुसार पूरण कुमार यांचे अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांशी मगाशी सांगितल्याप्रमाणे वाद होते. बेकायदेशीर पदोन्नती, जातीय भेदभाव, प्रशासनिक छळ यांसारख्या मुद्द्यांवरून त्यांनी मुख्यमंत्री व अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्र लिहून नाराजी व्यक्त केली होती. तसेच या प्रकरणी त्यांना लक्ष घालण्याची विनंती देखील केली होती. गृह मंत्रालयाच्या नियमांचं उल्लंघन, अनुसूचित जातींच्या IPS अधिकाऱ्यांच्या बाबतीत होणारा भेदभाव, त्यांच्या नियुक्त्यांमधील पक्षपाती वागणूक याबाबत त्यांनी तक्रार केली. याशिवाय हरियाणा पोलीस अधिकाऱ्यांच्या मते त्यांच्या मृत्यूचं संभाव्य कारण हे रोहतक इथं नोंदवलं गेलेलं एक भ्रष्टाचार प्रकरण सुद्धा असू शकतं. या प्रकरणात एक्झॅम्टी सहाय्यक उपनिरीक्षक सुशील कुमार यांच्यावर एका दारू कंत्राटदाराकडून लाच मागितल्याचा आरोप आहे. रोहतकचे पोलीस अधीक्षक नरेंद्र बिजारनिया यांनी सांगितलं की ASI सुशील कुमार यांनी IG Puran Kumar यांच्या वतीनं कंत्राटदाराकडे 2.5 लाख रुपयांची लाच मागितलेली होती. त्यावेळी IG Puran Kumar हे रोहतक रेंज पोलीसचे प्रमुख होते. हे दारू कंत्राटदार 2 महिन्यांपूर्वी आयजींना भेटले होते आणि अधिकाऱ्यानं त्याला सुशील कुमार यांच्याशी सहकार्य करायला सांगितलेलं होतं. सुशील कुमार यांना अटक करण्यात आली आणि नंतर त्यांना न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं. चौकशी दरम्यान त्यांनी आयजींच्या सूचनेवरून पैसे गोळा करत असल्याची कबुली दिली. अधिकाऱ्यांनी लाच वाटाघाटींचे ऑडिओ आणि व्हिडिओ पुरावे सादर केले आहेत. कबुली जबाबामध्ये सुशील यांनी पोलिसांना सांगितलं की पुरण कुमार यांनी त्यांच्या वतीनं पैसे गोळा करण्यास सांगितलं होतं. रोहतक येथील अर्बन इस्टेट पोलीस स्टेशनमध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याच्या कलमांखाली सुशील कुमार यांच्या विरोधात सध्या गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भातल्या पोलिसांकडे ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिप्स आहेत, ज्यात सुशील कुमार हे रोहतकच्या माजी आयजींच्या वतीने कंत्राटदाराकडून लाच मागत आहेत असं बोललं जात आहे. पण मंडळी, पुरण कुमार हे पहिले अधिकारी नाहीत ज्यांनी असा टोकाचा निर्णय घेतला. याआधीही अनेक नामांकित IAS आणि IPS अधिकाऱ्यांनी स्वतःला संपवलाय. महाराष्ट्राचे सुपरकॉप म्हणून प्रसिद्ध असणारे हिमांशू रॉय यांनी देखील 2018 मध्ये कर्करोग आणि नैराश्यामुळे स्वतःला संपवलेलं होतं. उत्तर प्रदेशचे IPS अधिकारी राजेश सहानी यांनी सुद्धा 2018 मध्ये आपल्या कार्यालयात स्वतःला संपवलेलं होतं. यासोबतच तमिळनाडूचे सी विजय कुमार, युपीचे सुरेंद्र कुमार दास, कर्नाटकचे DK रवी, कर्नाटकचे नागार्जुन गौडा आणि उत्तर प्रदेशचे सुशील कुमार यांनीही प्रशासनिक दबाव आणि नैराश्यामुळे स्वतःला संपवलाय. पण एकूणच हे असे प्रामाणिक अधिकारी जेव्हा व्यवस्थेला बळी पडून स्वतःला संपवतात तेव्हा भारतात लोकशाही व्यवस्था जिवंत आहे की नाही असा प्रश्न नक्कीच पडतो. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं, IPS Puran Kumar यांचा जीव भारताच्या भ्रष्ट प्रशासकीय व्यवस्थेने घेतलाय का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच विशेष भारीच्या आपल्या या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.